मित्रांनो नमस्कार. गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. पत्रकार यांनी नगरपालिका निवडणूक लढवणं हे काही नवीन नाही आहे. यापूर्वी सुद्धा बुलढाणा नगरपालिकेला पत्रकारांच्या निवडणूक लढण्याची परंपरा राहिली आहे. पी पी कोठारी अर्थात प्रमोद पन्नालालजी कोठारी हे 1993मध्ये बुलढाणा नगर परिषदेचे अध्यक्ष होते. चंद्रभूषण मुंगे उपाध्यक्ष राहिलेले आहेत. विश्वंभरजी वाघमारे स्वीकृत नगरसेवक राहिलेले आहेत आणि या व्यतिरिक्त अनेक पत्रकार लढलेले आहेत. त्याच्यामध्ये आत्मारामजी पांडे सुद्धा आहेत, ते सुद्धा नगरसेवक म्हणून राहिलेले आहेत. काही पत्रकार दर निवडणुकांना लढतात, काही हरतात. आता या वर्षी सुद्धा म्हणजे 2025मध्ये सुद्धा काही पत्रकार बुलढाणा नगरपालिकेच्या निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत आणि असेच काही पत्रकार जे तुम्हा आम्हा सगळ्यांना परिचित आहेत ते निवडणूक रिंगणांमध्ये आहेत. त्यांच्याशी आपल्याला बोलायचं आहे की त्यांना निवडणूक का लढवायची आहे. सर्वात पहिले माझ्यासोबत आहेत शेख नदीमजी, शेख सलीमजी. ते प्रभाग क्रमांक 3मध्ये निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. लोकमत समाचारला त्यांनी काम केलेलं आहे. अर्थात निवडणूक लढायची आहे म्हणून राजीनामा सुद्धा दिलेला आहे. आता आपल्याला त्यांना विचारायचं आहे की नेमकं त्यांना निवडणूक लढवण्याची इच्छा का जागृत झाली?
गुड इवनिंग सिटीच्या सिटी प्लस न्यूज़ चॅनलमध्ये स्वागत है. धन्यवाद, आपने यहाँ पर हमें बुलाया. लोकमत समाचार के माध्यम से हमने समाज के अंदर बहुत सारे जो समस्याएं थी शासन प्रशासन तक नागरिकों की पहुंचाई, लेकिन कहीं तो भी हमको इस तरह लगा कि प्रशासन में रहकर, सॉरी, अपन पत्रकारिता में रहकर प्रभावी ढंग से नागरिकों की समस्याओं को नगर पालिका तक नहीं पहुंचा सकते. इसलिए हमको ऐसा लगा कि जो काम हम पत्रकारिता में रह के कर रहे हैं तो यकीनन हम नगर पालिका में बतौर नगर सेवक पहुंचकर, सदस्य जाकर वहाँ पर नागरिकों की समस्याओं को अच्छी तरीके से प्रखर तौर पर रख सकते हैं. हमारे जो प्रभाग है, विशेष करके इकबाल नगर के जो प्रभाग 2, 3 और 4, ये मुस्लिम बहुल क्षेत्र है और मुस्लिम समाज के अंदर शिक्षा का जो प्रमाण है वो बहुत कम है और अक्सर हमारे जो नगर सेवक हमारे माध्यम से चुनकर नगर पालिका में जाते हैं, उनका शिक्षा का जो प्रमाण है वो कम होने की वजह से एक्चुअली वो समझ नहीं पाते कि केंद्र और राज्य सरकार की कौन सी योजनाएं हमारे लिए कारगर है. हमारे वहाँ पर अभी भी, आज भी आज़ादी के 78-79 साल बाद में भी नालियों की प्रॉब्लम जैसी थी वैसी है, सड़कों की प्रॉब्लम जैसी थी वैसी है. हमारे जो प्रभाग के अंदर आज भी बहुत सारे ऐसे घर हैं जिनको अब तक कलेक्टर डिक्लेयर्ड घर पट्टे वाटप नहीं हुए. शिक्षा का जो स्तर है वो बहुत गिरा हुआ है. हमारे स्कूल्स, जो नगर पालिका की जो स्कूल्स है हमारे क्षेत्र में, वहाँ पर 3-4 शिक्षक हमेशा रिक्त रहते. इस और इस दिशा में हमारे नगर सेवकों ने कभी काम नहीं किया.
हमारे प्रभाग के अंदर सीएससी सेंटर नहीं है, लाइब्रेरी नहीं है, जो मूलभूत सुविधाएं है अब तक हम उसकी बाहर नहीं निकले। तो मुझे लगता है कि जो पत्रकारिता के माध्यम से हम समाज के लिए लड़ते हैं, जो सामान्य लोगों को हम हमारी पत्रकारिता के माध्यम से न्याय दिलाने का काम करते हैं, तो मुझे ऐसा लगा कि नहीं, अब हमको समाज के लिए पूरी तरह से काम करना है तो हमें नगर पालिका के अंदर जाना पड़ेगा, शासन प्रशासन से जो हमारे नागरिकों के हक है उनको लड़कर लेना पड़ेगा।
शेख नदीमजी यांना वाटतं की पत्रकारिताच्या मर्यादा आहेत. असंच ही जी भावना आहे तीच भावना चंद्रकांतजी बर्दे यांची पण आहेत का? विश्वविजेताचे संपादक आहेत आणि आता ते प्रभाग क्रमांक 11 मध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. यांच्या ज्या भावना आहेत त्या तुमच्या भावना आहेत का?
सर्वप्रथम मी गुड इव्हनिंग सिटी चॅनलचं या ठिकाणी स्वागत करेल. त्यांनी अतिशय चांगली मोहीम हातात घेतलेली आहे. आपण पाहिलं असेल की 2017मध्ये नगरपालिकेची निवडणूक झाली आणि त्यानंतर आता 9 वर्षानंतर नगरपालिकेची निवडणूक होऊन राहिली. 2017मध्ये ज्यावेळेस निवडणूक झाली ही दोन गटामध्ये दोन विचारधारेमध्ये निवडणूक झाली. एक खान आणि बान ही सरळ टक्कर त्या ठिकाणी झाली होती. म्हणजे एक गटाने सरळ सरळ हिंदुत्ववादीसाठी विद्यमान आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या धर्मपत्नी ज्या आहेत पूजाताई गायकवाड यांच्या साईडनं मतदान केलं, तर दुसरं मोहम्मद सज्जाद यांच्या पत्नी आहेत त्यांच्यासाठी मतदान झालं. आणि ही खान आणि बानची जेव्हा लढाई झाली आपण सर्वांनी ती पाहिली. त्यानंतर निवडणुका झाल्या, निवडणुकी झाल्यानंतर खान आणि बान एक झाले आणि ती नगरपालिका सारी घाण केली. आता ही घाण स्वच्छ करण्याकरिता आता पत्रकारितेचा विडा बाजूला ठेवून आपण स्वतः आता निवडणूक रिंगणामध्ये उतरायचा आपण विचार केलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल गेल्या 6 वर्षापासून बुलढाणा नगरपालिकेमध्ये स्वच्छतेचा ठेका होता, पहिले बुलढाणा अर्बनकडे होता, जो 9 लाखामध्ये ते 350 कर्मचारी लावून जवळपास 20-25 टँकर, 10-15 JCB आणि मोठा तामझाम करून पूर्ण शहराची स्वच्छता रोज करायची. आता तोच ठेका एका राजकीय व्यक्तीच्या हातात गेला, त्यांनी तो ठेका 9 लाखावरून 30 लाखावर नेला महिन्याचा, म्हणजे वर्षाचा 3 कोटी 60 लाखाचा ठेका त्यांनी घरात ठेवला आणि 30ही कर्मचारी त्या ठिकाणी लावले नाही. माझा 2 महिने आधी तुम्ही पाहिलं असेल ते सफाई कर्मचारी पैदळ या ठिकाणून मुंबईला निघाले होते. 18,000चा पगार त्यांच्यावर स्लीपवर सही घेतलं जायचं आणि 6,000 त्यांच्या हातात टेकवल्या जायचं, मग पगारही त्यांना पूर्ण दिला जात नव्हता. मग या बुलढाणा शहरात जर कधी नागरिक आपल्या घामाचा पैसा त्या ठिकाणी टॅक्सच्या रूपात भरत आहे तर मग तो कमीत कमी तो नागरिक घराच्या समोर परिसरात स्वच्छता तर त्याचा हक्क आहे तो मागायचा. पण असा हक्क कोणी मागायला गेलं नगरपालिकेत तर त्याला हातपाय तोडायच्या धमक्या दिल्या जातात आणि घाणेरड्या लेवलमध्ये त्या ठिकाणी बोलल्या जाते. मग स्वच्छता तर करायची नाही, भ्रष्टाचाराचे या ठिकाणी अनेक शिखर या ठिकाणी गाठल्या गेलेल्या या नगरपालिकेमध्ये. साधं जन्म मृत्यूचा दाखला त्या ठिकाणी मागायला जा तुम्ही 500 रुपयापासून तर 1,500 रुपयापर्यंत त्या ठिकाणी मोजावं लागतात.
रस्ते तुम्ही पहा, ज्या ठिकाणी वस्त्या नाही,
म्हणजे लिगल लिगल पावती आहे की ते तशी?
अनलिगल टेबल खालून तुम्ही त्याच्यानंतर तुम्ही पहा की रस्त्याची परिस्थिती काय झालेली आहे. रोजचे कमीत कमी 20-25 अपघात होतात. कोणाचे हात पाय तुटून राहिले, कोणाचं डोकं फुटून राहिले, लहान लहान लेकरं त्या गड्ड्यांमध्ये पडून राहिले. म्हणजे अशी परिस्थिती झालेली. आणि ज्या ठिकाणी वस्ती नाही आहे त्या ठिकाणी रस्ते. आता एक कब्रस्तान आहे, तुम्ही मलकापूर रोडला पहा, त्या ठिकाणी केवढा मोठा रस्ता तयार केला, ते एकही घर नाही त्या रस्त्यावर. मग जिथे घरं आहेत तिथे रस्ते नाही आणि जिथे वस्ती नाही आहे तिथे रस्ते. म्हणजे हा सरळ सरळ भ्रष्टाचार दाबण्याचा हा प्रकार आहे. भ्रष्टाचार करायचा, त्याचा कुणी आवाज उचलायचा नाही. ही परिस्थिती दहशतीची या ठिकाणी तयार झालेली आहे. म्हणून आम्ही विचार केलेला आहे की बुलढाणा शहर भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त आणि नशामुक्त करण्याचा साठी हा संकल्प आम्ही हातात घेतलेला आहे. म्हणून नगरपालिका निवडणुकीत उतरत आहे. आजची युवा पिढी पहा, या एक वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड काढा तुम्ही, 7-8 खून झालेत. लहान लहान लेकरं कुठेही चौका चौकामध्ये खुपसून राहिलेत. वरली, मटका, जुगार, त्यांचं दारूचे दुकानं, जिकडे तिकडे ते हा सारा तमाशा सुरू आहे शहरामध्ये. मग याला पायबंद घालण्यासाठी आता पत्रकार आम्ही आमच्या लेखणी जेवढ्या झिजवायच्या होत्या सर्व झिजवल्या, परंतु आता या गोष्टी शक्य नाही होत. म्हणून आता कुठेतरी नगरपालिकेच्या प्रशासनामध्ये उतरून त्यांच्या नगरपालिका निवडणुका लढून त्या ठिकाणी आतमध्ये घुसूनच ही घाण आपल्याला स्वच्छ करायची हे सर्व नागरिकांची या ठिकाणी इच्छा आहे. त्यासाठी आता हा विडा आम्ही उचललेला आहे.
भ्रष्टाचाराच्या विरोधात लिहून लिहून लेखणी झिजली आहे, पण अजूनपर्यंत त्याला पायबंद बसत नाही आणि ती घाण जर स्वच्छ करायची आहे तर स्वतः त्याच्यात उतरावं लागेल असं चंद्रकांतजी बर्दे यांना वाटतंय. ते मत या ठिकाणी वसीम शेख अनवर, जे प्रभाग क्रमांक 2 मधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांचं लोकप्रिय चॅनल सध्या आलंय आणि ते लोकप्रिय पण ठरतंय. आपण त्यांना विचारू की तुमच्या नेमकं काय भावना आहे?
आमचे वरिष्ठ पत्रकार चंद्रकांत बर्दे यांनी जे विषय सांगितले, खान आणि बान, जी निवडणूक 2016मध्ये झाली होती, त्यावेळी मी देखील उभा होतो. त्यावेळी परिस्थिती अशी होती की एक मुस्लिम समाजाचा नगराध्यक्ष होतोय, तर आमच्या कॉममध्ये इतकी मोठी लाट होती की जर आम्ही 3 मतं मागायला गेलो तर लोक म्हणत होते 3 देणार नाही, 2च देणार, एक आहे ते कॉमच्या नावी. त्यावेळी असं वाटलं की खरंच आपल्या कॉमचा माणूस निवडून येणार आहे. आम्ही काही बोललो नाही, निवडून आला माणूस तर ते खान आणि बानच्या चक्करमध्ये निवडून आला. नंतर असं झालं की खान आणि बान एक झाले. मग असं वाटलं की ठीक आहे, खान आणि बान एक झाले ना तर आपल्या वार्डाचा विकास होईल, काही कामे होईल.
त्यानंतर तुम्हाला स्पष्ट सांगतो, तुम्ही आमच्या एरियात गुड इव्हनिंग सिटी या माध्यमातून या, बघा, मुस्लिम वार्डामध्ये कुठल्याही प्रकारचे रस्ते नाही आहे, साफसफाई नाही आहे, एज्युकेशनचा अभाव आहे, सोयीसुविधा अभाव आहे. आणि मी निवडणूक कशासाठी लढतोय? मी 2016लाही लढलो होतो. लोकांना माहीत पडलं की हा निवडणुकीमध्ये उतरतो, माझ्याकडे खूप लोक येतात, मला कामे सांगतात, मी त्यांचे कामे करून देतो. आणि निवडणूक लढण्याचा पाठीमागचा उद्देश काय आहे? जेव्हा आम्ही बातम्या कव्हर करत असताना फिरत असतो तर आम्हाला आमच्या बुरख्यामध्ये आमचे महिला दिसतात आणि त्या महिलांना आम्ही विचारतो कशासाठी आले, तर आम्ही हा सर्टिफिकेट तयार करायसाठी आलो, आम्ही त्या सर्टिफिकेट तयार करायसाठी आलो. मग माझ्याकडून जेवढी मदत होते ते करून देतो. परंतु मग ठाणलं की आता यावेळी निवडणूक लढायची आहे आणि जिंकून यायचंच आहे. कारण यासाठी की जर जिंकून आलो तर हे जे महिला आहे आमच्या समाजाचे ते कुठेही कोणत्याही ऑफिसला जाणार नाही, ही हमी देतो. आणि आमच्या जे प्रभाग क्रमांक 2 आहे त्या ठिकाणी किंवा आमच्यासोबत आता नदीम भाऊ आहे, ते देखील पत्रकार आहे, ते त्यांनाही सोबत घेऊ, जे जे पत्रकार आहे त्यांना सोबत घेऊ आणि एक कॅम्प लावण्यात येईल. सगळे अधिकारी असे लंबे बसलेले असेल. मोदी सरकारने सेल्फ अटेस्टेड आणलेला आहे. कशासाठी आणलेला आहे की सेल्फ अटेस्टेडनुसार तुम्ही हमी देऊ शकता की मी याचा जबाबदार आहे. सेल्फ अटेस्टेड लागेल, जे डॉक्युमेंट लागेल ते डॉक्युमेंट ऑन the spot दिल्या जाईल आणि ऑन the spot त्याला सर्टिफिकेट इश्यू केल्या जाईल. जे काही आहे आमच्या समाजाचे महिला कोणत्याही कार्यालयात जाणार नाही, आम्ही अशी योजना आखलेली आहे. आता विषय राहिला खानचा आणि बानचा, तर खानने कोणत्याही प्रकारची कामं केली नाही. प्रत्येक वेळी आमच्या समाजाच्या लोकांसमोर जातात, हात जोडतात, रडतात, इतक्या वेळी निवडून द्या, पुढच्या वर्षी छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबादला जाणार आहे, यावेळी निवडून द्या, परंतु कधीही जात नाही. आताही तेच येणार आहे. माझी खास करून युवकांना एक विनंती आहे की युवक हो, तुमच्या हातात आता वार्डाचा आणि शहराचा विकास आहे. जो पढालिखा चेहरा आहे, जो स्वच्छ चेहरा आहे त्यालाच निवडून द्या. मी म्हणत नाही मला निवडून द्या, पण माझ्या फाईटमध्ये जे पढालिखा असेल, ज्यांना माहिती असेल की तुम्ही सर्टिफिकेट काढू शकता, तुम्ही हे अर्ज करू शकता, तुम्ही लोकांची मदत करू शकता, अशाच लोकांना निवडून द्या. धन्यवाद.
आता जर आपल्याला यांनी सांगितलंय वसीमजींनी की त्यांना काय म्हणजे नेमकं अपेक्षित आहे, वार्डातल्या लोकांची कामं झाली पाहिजेत आणि उच्च शिक्षित लोक ही करू शकतात. एका वाक्यात जर तुम्हाला जनतेला आव्हान करायचं आहे की तुम्हाला का निवडून द्यावं, तर तुम्ही काय म्हणाल?
सुशिक्षित आहे आणि शिक्षित लोकांना सगळं काही करतात, कुठल्या ऑफिसमध्ये आपण काय करू शकतात. आणि आमची अशी विनंती आहे की यावेळेस सुशिक्षित लोकांना, उच्च शिक्षित लोकांना आपण चान्स द्यावा. आम्ही जरूर तुमची अपेक्षा भंग करणार नाही, आम्ही तुमच्या उमेदीने जास्त काम करणार.
आपण सांगावं.
मला नगरपालिकेमध्ये कोणताही ठेकेदारी करायची नाही आहे. माझा व्यवसाय पत्रकारिता आहे, त्यातून मला भरपूर काही माझं घरदार चालते. त्यामुळे मला जनतेची सेवा करायची, लोकांची सेवा करायची, लोकांच्या समस्या सोडवायच्या आहे आणि नगरपालिकेतला भ्रष्टाचार हा संपवायचा आहे. यासाठी लोकांनी एक चेहरा म्हणून मला तिथं संधी दिली तर निश्चितच लोकांच्या सर्व या आदराला मी पूर्ण उतरेल, एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
नेमका हाच प्रश्न आपण वसीमजींना विचारू. एका वाक्यात सांगा की जनतेने तुम्हाला का निवडून द्यावं?
जनतेने मला यासाठी निवडून द्यावं की मी सुशिक्षित आहे आणि मला सगळे ऑफिसचे सगळे कारभार माहीत आहे की ऑफिसमध्ये कसे कामं चालतात आणि कशा पद्धतीने ऑफिसरकडून कामं करून घेतले जातात. त्या पद्धतीने मी ऑफिसरांकडून त्यांचे कामं करून घेणार आहे आणि मला याच अटीवर निवडून द्यावी ही विनंती आहे.
मित्रांनो, पत्रकार उच्च शिक्षित आहेत, त्यांना कामांची जाण आहे, प्रशासनाशी त्यांचा नेहमी समन्वय असतो आणि त्या माध्यमातून आम्ही चांगल्या प्रकारे जनतेची सेवा करू शकतो असा सूर पत्रकारांचा एकंदरीत आहे. पत्रकार उभे राहतात, निवडणुका लढतात, काही जण जिंकतात, काही हरतात. अर्थात या तिघांच्या बाबतीत नेमकं जनता काय विचार करणार आहे ते येणाऱ्या दिवसांमध्ये कळेलच. अजून फॉर्म भरणंच सुरू आहे, नेमकं त्यांचा नामांकन अर्ज पण दाखल व्हायचा आहे, पण तरी सुद्धा एक पत्रकार म्हणून त्यांना आपण सगळेजण शुभेच्छा देऊया. Ranjit Singh Rajput, City Plus channel, Buldhana.